कोण म्हणतं पेरणीचे पैसे दिले, लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही देतो, अंगावरचे कपडे, बूट, चपला सगळंच आम्ही देतो. नको नको ती विधानं सरकारमध्ये बसलेली माणसं करायला लागली. मला एकच साधा प्रश्न विचारताय, ठीक आहे दिलं, खिशातनं दिलं का? आपल्या खिशातनं दिल्यासारखी भाषा मंत्र्यांनी करणं हे महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता, स्वाभिमानी शेतकरी कधी सहन करणार नाही. आपल्या अंगावरचा सूट, पायात घातलाय तो बूट कोणाची देण आहे? मतदारांची ना. तुम्ही जे काय आज घालताय कपडे हे कुणा कोणाच्यामुळे आपली तुमची प्रगती व्यक्तिगत जर कोणाची झाली असेल तर आपल्या घरात जे अन्नधान्य शिकतंय ते शेतकरी राबवल्यावर हेही मान्य आहे, तर मग ही भाषा कशी काय? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा सर देवेंद्र फडणवीसांनी सरकारमधल्या मंत्र्यांना त्यांची भाषा बदलायला सांगा. जरा नम्रता ही कायम उपयोगी पडते. आमची विनंती आपल्यामार्फत सरकारच्या प्रमुखांना आहे की थोडीशी शेतकऱ्यांच्या प्रती, कष्टकरी वर्गांच्या प्रती जर मंत्री जसं बोलायला लागले तर मग शहरातली सगळी सुटाबुटातली माणसं त्यांना त्याज्य करतील. आणि म्हणून ही सामाजिक परिस्थिती निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. खरं म्हणजे मग ही सत्तेची मगरुरी आहे का, अहंकार आहे का, हा थोडासा अभ्यासाचा विषय आहे. आता सुरेश धस अशी कधीच भाषा बोलू शकत नाही, कारण शेतकऱ्यांच्याकडून आलेला माणूस असं बोलू शकत नाही. पण अचानक मंत्री झाल्यावर काही घोटाळे होतात, तसे आता काही लोकांच्या बाबतीत घोटाळे व्हायला लागले, त्यामुळे सुरेश धस बाहेर, हे मुनगंटीवार बाहेर, अशी परिस्थिती आता बरेच जण नाही आहेत, त्यामुळं <laughs> किती जण बाहेर आहेत त्याची मोठी यादी आहे. त्यामुळे हे सगळे या सगळ्यांना खरं म्हणजे माझी विनंती आहे की आता सरकारमधल्या मंत्र्यांचं एक वक्तव्य आहे, भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात विमा देतो. म्हणजे भिकाऱ्याशी शेतकऱ्याची तुलना झाली. कदाचित ते बोलताना थोडा करंट उशिरा लागत असल्यामुळे त्यांना कळलं नसेल की आपण काय बोलतोय, त्यामुळे बोलताना <laughs> त्यांच्या लक्षात नसेल आलं. पण ते त्याचा अर्थ हा होतो, कर्जमाफीचा पैसा शेतीसाठी न वापरता साखरपुडे आणि लग्नासाठी वापरला जातो. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे बांधावर जाऊन नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे होतील, काढून ठेवलेल्या पिकाचे पंचनामे होणार नाहीत, मग काढल्यावर ढेकळाचे पंचनामे करायचे का? अशी भाषा करणं थोडं कसं असतं, विशेषतः विदर्भातली जनता तर फार सॉफ्ट आहे मनाने, त्यांना थोडासा जरी तिरका शब्द आला तरी दुखावले जातात. इथं सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना उद्देशून आपण असं बोलतोय आणि त्यामुळे देवेंद्रजींच्या बरोबर आता जे कोणी काम करतायत अशा वाचाळवीरांना थोडासा आवर घालावा, थोडीशी पावलं देवेंद्रजी फडणवीसांनी टाकावीत. थोडासा काही बदल करायचा असेल तर करायला आमची हरकत नाही. चांगली माणसं जी काही आपल्यासारखी नम्र माणसं आहेत त्यांना आत घ्यायला काही हरकत नाही. अन्याय दूर करण्याची जबाबदारी आता आमच्यावरच आहे. आम्ही एवढा प्रयत्न करू की परिस्थिती निर्माण करू की माणूस चौथ्या पाचव्या लाईनीत बसलेला पहिल्या लाईनीत येऊन बसेल. तुम्ही काळजी करू नका.